21/9/2025चा पाऊस पडला आणि मग सर्वत्र पाणीच पाणी झाले. मूग गेला, उडीद गेला. हे खर्चाचं गणित अजून लागते न लागते तोपर्यंत त्यांनी रान तयार केलं आणि कांदे लावले. कांदे लावले तर कांदे इतका पाऊस पडला की पूर्ण कांद्यात पाऊस पाणी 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 झालं. कांद्याचं रान बघितलं, कांद्याच्या रानातील परिस्थिती बघितली. हे रान आहे उडदाचं. उडीद गेलं म्हणून कसं तरी रान तयार केलं. रान तयार केलं तर आज रानातच तळं साचले. अशी परिस्थिती आहे शेतकऱ्याची की आई खाऊ दिना, बाप भीक मागू दिना. हा एरिया आहे मुळकीचा. गेले 60 वर्ष झालं या परिसरातील पंचक्रोशीतील 5 ते 6 गावासाठी लाईट जी होती तर ती लाईट मुळकीतील एका डेपोवर चालायची, परंतु आज देखील तो डेपो मुळकीत आहे आणि मुळकीत असल्यामुळं किमान पाऊस झाल्यानंतर किंवा दिवाळीनंतर जानेवारी फेब्रुवारीला त्या परिसरात जाता येतं, कारण मुळकीचं नावच आहे मुळकी आणि पुळकी. एकदा मुळकीला पुळकी लागली की त्या परिसरात कुठलाही माणूस जाऊ शकत नाही. मधल्या काळात कृष्णा खोऱ्याचा तलाव झाला आणि सर्वत्र पाईपलाईन आल्या, पाणीच पाणी झालं. आज देखील परिस्थिती अशी आहे की त्या डेपोकडं जाता येत नाही आणि ज्यावेळेस जाता येतं त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. प्रत्येकाला लाईट लागते आणि नंतर मग डेपो सतत डेपो जाळाचा प्रयत्न होत असतो. तरी जो काय निधी असतो तो निधी विनाकारण वेगवेगळ्या कामाला देऊन गावात वेगवेगळे वाद वितंड करण्यापेक्षा शेतरस्ते असतील, लाईट असेल, पाण्याची सोय असेल, यासाठी यापुढं वेगवेगळा निधी खर्च करावा अशी शेतकऱ्यांची विनंती आहे. मनरेगाचे कामं बंद आहेत, कसलेही पाणलोटचे कामं होत नाहीत, बांधबंदिस्ती होत नाही, वृक्ष लागवड होत नाही, लावलेली झाडं टिकत नाहीत. त्याच त्याच गारीत तेच तेच झाडं पुन्हा लावली जातात, त्याचा निधी विनाकारण वाया जातो. त्यामुळं मग कोणत्याही प्रकारचा निधी असेल त्या निधीचा योग्य वापर होतो का ह्याची काळजी जे दाते आहेत, देणारे आहेत, आमदार खासदार निधी जो दिला जातो तर तो निधी योग्य कामासाठी वापर होतो का तो बघावा. एकाच गावाला चार चार बस स्टॉप विनाकारण देण्यापेक्षा किंवा एक गाव एक गणपती, एक गाव एक स्मशानभूमी असताना प्रत्येक जातीपातीला विनाकारणच स्मशानभूमी द्यायची. शेतात गाई गुरं आहेत तर त्या गाईगुरांना कोटा सरकारकडे देण्यासाठी पैसे नाहीत, परंतु स्मशानभूमी असेल, शेड असतील, अशासाठी पैसा आहे. तरी याची काळजी घ्यावी. पुढील काही दिवस आपले आहेत, त्या कालावधीत शेतकऱ्याची व शेतहिताची कामं ग्रामविकासाबरोबर करावीत अशी शेतकऱ्यांची या परिसरातील मागणी आहे. धन्यवाद.